आज मंगळवार, आपण गणपतीची भावगीतं म्हणूया. श्री गणपती एकदंत विघ्नहरा रे, यश कीर्ती सुख शांती तू चतुरा रे. सकल जगत तुझ नमते प्रथम पदी रे, तारक तू धारक तू हर हर करे. शब्द ब्रह्म तुझ म्हणती वांग मही रे, चारुवाणी उगमच तू संगमही रे. चेतनाणी मूर्त ज्ञान तूच साजी रे, मोदमही ब्रह्मच तू शक्तिरूप रे. गुणून तुला तनुन तुला भूत भावी रे, योगी राज शोधतात चिंतनात रे. श्री गणपती एकदंत विघ्नहरा रे, यश कीर्ती सुख शांती तू चतुरा रे. विधी विष्णू रुद्र इंद्र अग्निदेव रे, सूर्यचंद्र ग्रह तारे सकल लोक रे. भूमी आप तेज वायू आकाश ही रे, नदी नाले वृक्ष वेली ध्यान धरती रे. रक्तवर्ण रक्तवस्त्र रक्त सुमन रे, लंबोदर प्रियतम तुझ मूषक ध्वज रे. वत्सल तू पूर्णदया प्रेमनाथ रे, मायेने पांगर मज शरण तुला रे. श्री गणपती एकदंत विघ्नहरा रे, यश कीर्ती सुख शांती तू चतुरा रे. भक्तांना रक्षाया सायुध ए रे, पाशांकुशदंत वरद सहित धाव रे. दे शक्ती दे बुद्धी दे भाव दे रे, तव महिमा गायस मी रक्षी रक्षी रे. श्री गणपती एकदंत विघ्नहरा रे, यश कीर्ती सुख शांती तू चतुरा रे. यश कीर्ती सुख शांती तू चतुरा रे. प्रथमारंभी प्रणाम करितो विघ्नेश्वर गणपते, तुझ्या दर्शने मांगल्याची ध्वजा सदा फडकते. साण जीवाला मान दिला तू मूषक तुझे वहाण, दुर्वासम तृण आत्मीय केले घडे पूजेचा मान. रक्तवर्ण पुष्पावर प्रीतिक्रांतीवर तव ध्यान, सुख करता दुःख हरता तुझला गणेश पडले नाम.
तुझ्या दर्शने मांगल्याची ध्वजा सदा फडकते. मातृवंदना पितृवंदना तुझी कृती बोलते. प्रात्यक्षिक तव सदवृत्तीचे प्रथम स्थान गाठते. कणभर नाही तुझ्या विना रे जगात शुभ काही. श्रुती स्मृती ललकारिती दैवी रात्रंदिन ग्वाही. प्रथमारंभी प्रणाम करीते विघ्नेश्वर गणपते. तुझ्या दर्शने मांगल्याची ध्वजा सदा फडकते. गजासुराचा वध केला तू जगत हिता साधिले. प्रात्यक्षिक तव गज गजमस्तक स्वीकारुणी देवा भूतभावी जाणिले. पूर्णदंत श्रद्धेचा अर्धा बुद्धीचा तुझकडे. तुझ्या भक्तीचे अखंड जडती चहूकडे चौघडे. प्रथमारंभी विनंती करीतो विघ्नेश्वर गणपते. तुझ्या दर्शने मांगल्याची ध्वजा सदा फडकते. गणनायक तू प्रथम येऊनी सायुध बैस घरी. नको विघ्ने भरू जीवनी कृपा एवढी करी. प्रसाद देई निर्भयतेचा हिम्मत देई पुरी. तव भक्तीचे नंदनवन मी आणीन या भुवरी. प्रथमारंभी प्रणाम करीते विघ्नेश्वर गणपते. तुझ्या दर्शने मांगल्याची ध्वजा सदा फडकते. तुझ्या दर्शने मांगल्याची ध्वजा सदा फडकते.
माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. माझ्या चॅनलचं नाव आहे Pramila Chhand, प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. आवडलं की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघू दे मला पण माझा व्हिडिओ कुठे कुठे गेला आहे, कसा गेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, माझे व्हिडिओ चोरीला जातात असं म्हणतात. अहो चोरून काय होतं? चोरून पोट भरतं का? दात करून पोट भरत नसतं कोणाचं. बघा, आपण आपली कष्ट करा आणि घ्या आणि आपलं हे करा, पण माझे व्हिडिओ घेऊ नका, चोरू नका, असं एवढंच माझं म्हणणं आहे. असं कुणाचं चोरून आपलं भलं होत नसतं. Pramila Chhand, प्रमिला ब्राह्मणकर.